माले तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या बोंगळ कारभारामुळे मागासवर्गीय महिला व पुरुषांनी पंचायत समिती हातकणंगले कार्यालयाच्या समोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी ठिय्या मारला आहे. सर्वसामान्य नागरिक ज्या रस्त्यावरून ये जा करतात त्या रस्त्याची दुरावस्था झालेले सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामसेवक यांना दिसत नाही का, असा सवाल संतप्त नागरिक करत आहेत. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. शेताकडे जाणाऱ्या रस्त्याचा विकास होतो, पण गोरगरीब कुटुंबातील महिला, लहान मुले, मुली, वयोवृद्ध नागरिक जात असलेला रस्ता का बरं होत नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या लाक्षणिक उपोषणासाठी माले गावातील बौद्ध समाजातील महिला, पुरुष बसले आहेत. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
आर पी आतून तालुका उपाध्यक्ष. माले ग्रामपंचायतीनं आज तागायत गावठाणमधली कामं सोडून शेतवडमध्ये बिनापरवाना काम करायचं व्हिडिओ माध्यमांच्या माध्यमातनं घाट घातलेला आहे. गावठाणवाले अशीच बसायला लागलेत आणि शेतवडवाले चांगली निवांत राहायला लागली. त्याचं कारण काय, बी डी ओ मॅडमांना काहीतरी पाकिट मिळत असेल म्हणून असं मला वाटतंय. गावठाणमध्ये गेले वीस ते पंचवीस वर्ष झालं जे रस्ते आहेत गा गावठाणचे ते असेच प्रलंबित पडलेत. त्याचा फोटो तुमच्या समोर आहे. त्यातनं चालत जात असताना पायाला खाज उठते, खतं होतात किंवा आपल्याला दवाखान्यात जावं लागतं. अशा अनेक प्रकारे अडचणी आम्हाला ह्या व्हावं लागलेत. त्याशिवाय गटरचं पाणीसुद्धा असंच सोडले. त्याशिवाय आमचं अनेक अनेक वर्ष झालं आम्ही या ग्रामपंचायतीकडे मागण्या केल्या, बी डी ओ मॅडमांच्याकडे मागण्या केल्या, आमच्या सुनावणी झाल्या. पण त्यामध्ये त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही हे सगळं कामं की आम्ही एक दोन ते तीन महिन्यामध्ये करून देतो, पण आज चार महिने झाले तरी कामं झालेली नाहीत. त्या संदर्भात आम्ही आज लक्ष एक दिवसीय लक्षणीय उपोषण ठेवलेलं आहे आणि ह्या उपोषणामध्ये ह्यांनी जर आमच्या मागण्या नाही मान्य केल्या तर येत्या सात तारखेला आमचं अमरण उपोषणचा इशारा त्यांना आम्ही देणार आहे आणि त्यांच्याकडनं ही जी प्रलंबित कामं आहे ही करून घेतल्याशिवाय राहणार नाही.